आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. उल्हासनगरमधील मुकुंदनगर येथील राहणाऱ्या दीपक पगारे याने पत्नी रेखा हिचा ओढणीच्या साहाय्याने गळा आवळून हत्या केली. या हत्या प्रकरणी पोलिसांनी आरोपी दीपकला अटक केली आहे.
नाका कामगार दीपक नेहमीच आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. ती कामावर जाऊ नये म्हणून दीपक पत्नी रेखाबरोबर नेहमी भांडण करायचा. शनिवारी सायंकाळी दीपक व रेखा यांच्यात भांडण झाले. वाद विकोपाला गेल्याने दीपकने घरातील ओढणीच्या सहाय्याने रेखाचा गळा आवळून तिला जीवे ठार मारले.
हां, काय नेमकं रात्री प्रकार झाला होता?
रात्री म्हणजे रात्री आहे ना, परवा डोकं फोडलं माझ्या मम्मीचं. झगडा खूपच करत होते माझे पप्पा. हा, हे झालं. मग त्याच्यानंतर मग त्या रात्री, दुसऱ्या रात्री मग पप्पांनी फाशी दिली डायरेक्ट मम्मीला.
कशाच्या साहाय्याने दिली?
आ ते मला एवढं माहिती नाही मला.
कशाच्या साहाय्याने फाशी?
ओढणी होती, ओढणी होती.
हो, ओढणी होती, ओढणी होती, ओढणी घेतली डायरेक्ट अशी खेचली.
दाबला, गळा दाबला.
हा, मी आवरायला गेली तर मला ढकलून दिलं. ते सर्व भांडे माझ्या अंगावरती येऊन पडले. मी डायरेक्ट बेहोश झाली होती. हां, ते झालं. मग त्याच्यानंतर आहे ना, आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यातून आलो, मग ते हे झालं. मग हे असं सांगितलं.
दीदी, रात्री किती वाजता घटना घडली?
9 वाजता.
ओके, आम्ही किती कोण कोण होते? फक्त पप्पा होते, अजून कोण होते?
पप्पा होते, आजी होती, आत्या होते, दोन्ही आत्या होते, आत्यांची मुलं होते.
त्यांनी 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 काय केलं?
आ, त्यांनी काहीच केलं नाही.
त्यांनी काय केलं? त्यांनी सोडवायला पण नाही आले?
काय नाही, सोडवायला पण नाही आले होते ते.
याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जावळे यांच्याकडून.
मुकुंदमध्ये राहणारी रेखा दीपक पगारे 35 वर्ष वयाची महिला आहे. ती तिच्या पतीसोबत आणि मुलासोबत राहते. तिचा पती दीपक सदा पगारे हा तिच्या चारित्र्यावर संशय घेतो आणि त्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं व्हायची. 6 तारखेला संध्याकाळी त्यांच्यामध्ये भांडण झालं. त्यावेळेला त्या महिलेचा ओढणीने गळा आवळून तिची हत्या त्यांनी केलेली आहे. त्याच्या बाबतीत आपल्याकडे गुन्हा रजिस्टर आहे. 302, 504 आणि 323 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये जो तिचा नवरा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि तिच्या मुलीने त्याच्याविरुद्ध तक्रार दिलेली आहे आणि गुन्हा नोंद करून त्यास आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
मुलीच्या तक्रारीवरून ulhasnagar पोलीस ठाण्यात बापाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी दीपक पगारे याला अटक करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास ulhasnagar पोलीस करीत आहे. Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.